amravati शहरातील रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी अचानक बंद झाल्याने शहराची श्वास घुसमटली आहे. राजकमल चौक, जयस्तंभ चौक, मालवीय चौक या ठिकाणी दररोज प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात वाहतूक विभागासोबत बैठक घेतली आहे. नेहरू मैदान व हमालपुरा मार्गाचा पर्यायी वापर करण्याचे महत्त्वपूर्ण निर्देश प्रशासनाला देण्यात आले आहेत.
amravati शहरातील रेल्वे उड्डाणपूल दुरुस्तीकरिता वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. दररोज हजारो वाहन जयस्तंभ चौक, राजकमल चौक, मालवीय चौक येथे अडकून बसतात. यामुळे प्रवासाचा वेळ वाढतो आहे, तर रुग्णवाहिका, शालेय बस तसेच कामगार यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गुरुवारी आमदार संजय खोडके व आमदार सुलभा खोडके यांनी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या उपस्थितीत वाहतूक विभागासोबत बैठक घेतली. या बैठकीत नेहरू मैदान मार्गाने दुचाकी आणि तीन चाकी वाहनांना पर्यायी रस्ता खुला करावा अशी सूचना देण्यात आली आहे. तसेच हमालपुरा रस्त्याचा वापर करून दुसरा पर्यायी मार्ग तयार करण्याबाबतही निर्णय घेण्यात आलाय. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी आणि नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीत होणारा त्रास कमी करावा असा ठाम आग्रह आमदार खोडके दाम्पत्यांनी व्यक्त केलाय. यावेळी जिल्हाधिकारी आशिष येरेकर, वाहतूक विभागाचे अधिकारी आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते.
रेल्वे उड्डाणपूल बंद झाल्याने निर्माण झालेली वाहतूक कोंडी ही शहरातील गंभीर समस्या ठरली आहे. नेहरू मैदान आणि हमालपुरा मार्गाचा पर्यायी वापर सुरू झाला तर काही प्रमाणात दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. आता प्रशासन कितपत तातडीने उपाययोजना करते याकडे अमरावतीकरांचे लक्ष लागलेले आहे.